सिंहगड रोडला के एफ सीच्या लाईनमध्ये एक हॉटेल आहे सवाई म्हणून. इथे एक नवीन पण चालू झालंय मोदक म्हणून, मोदक प्युअर व्हेज. आणि मला खूप वर्ष झाले जेवायचं आहे सवाईमध्ये, तर मी सवाईमध्येच जाणार आहे. थोडंसं पुढे असं कॉर्नरला आहे सिग्नलच्या आधी. आणि इथे औदुंबर पण आहे. हे शाही पेढे, सातारी कंदी पेढे पण चांगले मिळतात. हे औदुंबरवाले ॲड करतात की नो अजिनोमोटो, पण मला आहे ना त्या सवाईमध्ये खूप वर्ष झाले जेवायचं आहे, म्हणजे पाच सहा वर्ष झाले माझा विचार आहे सवाईमध्ये जेवण्याचा. तर आज मी तिथे जाऊन तुम्हाला दाखवते काय काय आहे ते, आणि आपण तिथे जेवूया मस्तपैकी. सवाई प्युअर व्हेज मस्तपैकी. तिथलं इंटिरियल पण छान आहे. तिकडे मग तर असं छान एम्बियन्स आहे इथला, आणि हे इंटिरियल पण छान आहे त्यांचं. तर मी कधीच आहे ना प्रगत लोकेच्या पेजवर हे पाहिलं होतं ह्याचं सवाईचं फूड. तर मी म्हटलं की मस्तपैकी इथे आता ट्राय करू, खूप वर्ष झाले करायचे, तर जाऊ आणि आतमध्ये बघू काय. आणि तुम्हाला ह्या हॉटेलबद्दल काही माहिती हवी असेल ना तर तुम्ही इथे ही माहिती बघू शकता, फोन नंबर वगैरे आहे. आणि ॲम्बियन्स पण इथला खूप छान आहे आणि भरपूर टेबल आहेत आणि खूप फेमस आहे हे हॉटेल. तुम्हाला इथे खूप साऱ्या गोष्टी मिळतील. आणि यांचं मेन्यू कार्ड पण बघा किती सुंदर आहे. सगळ्यात महत्त्वाचं तर मेन्यू कार्ड स्वच्छ आणि नीटनेटकं असणं, याच्यावरूनच तुम्हाला कळतं की काय काय आहे ते. तर ॲक्च्युअल स्पेशली आम्ही ह्यासाठीच आलेलो आहे. खूप वर्ष झाले मी म्हणते की इथे मी नेहमी येईन आणि एक एक डिश ट्राय करेन. तर इथे असं मस्तपैकी स्वच्छ आणि नीटनेटकं मेन्यू कार्ड आहे, त्याच्यावरून तुम्हाला हॉटेलचा अंदाज येऊ शकतो की कशा प्रकारे आणि काय आहे ते. तर मी आता मेन्यू बघते आणि मग डिसाईड करते काय घ्यायचं आहे ते, आणि मग दाखवते तुम्हाला. आणि इथे सगळ्यात महत्त्वाचं जे त्यांचे रिसॉर्ट आहेत ना त्याबद्दल त्यांनी इथे नंबर लिहिलेले आहेत बघा. तर त्यांचे जे रिसॉर्ट आहेत ना ताम्हिणी घाटाजवळ मुळशीला वगैरे त्याच्याबद्दल पूर्ण माहिती दिलेली आहे, नंबर वगैरे दिलेले आहेत. म्हणजे मेन्यूच्या नंतर त्यांनी डायरेक्ट हे दिलेलं आहे, त्यांच्या ज्या रिसॉर्टबद्दलची माहिती दिली आहे आणि तिथे काय काय फॅसिलिटीज आहेत ते पण दिलेलं आहे. तुम्ही जर प्रगत लोकेच्या फेसबुक पेजवर किंवा ह्याच्यावर बघाल ना तर तुम्हाला तिथे दिसेल की हे सवाईबद्दल त्याने तिथे माहिती दिलेली आहे. तर त्यांनी असं छान असं मेन्यू कार्ड सारखं म्हणजे छान त्याच्यात हे केलेलं आहे मेन्यूमध्येच. छान असं पहिलं हे हॉटेल आहे जिथे रायता दिलेला आहे, नाहीतर रायता देत नाहीत. आणि असं क्लीन आहे सगळं, स्वच्छ. आणि प्लेट सगळ्यात महत्त्वाच्या आहेत की प्लेट्सचा कलर चेंज नाही झालेला, तर क्लीनिंग आणि सगळं व्यवस्थित आहे. सवाई इथे कुलचा आलेला आहे आणि ती रोटी आहे आणि हे पनीर पसंदा आहे. हां, तर रेडचा अशोक खात नसल्यामुळे मी ग्रीन ग्रेव्हीचे मागवलेले आहे, जेणेकरून. Thank you. कसं आहे? ठीक आहे. पनीर पसंदामधलं हे जे आहे ना पनीरचं, ते अगदी टेस्टी आहे. असं पनीर पूर्णपणे त्याच्यात स्टफ केलेलं डिश आहे आणि खूप छान अशी टेस्टी आहे. तर अशा प्रकारे त्याचा हे आहे, हे बघा, पूर्णपणे अशी पनीरमध्ये हे केलेली आहे, खूप छान दिसते आणि टेस्टी आहे पूर्ण. ग्रेव्ही पण भरपूर आहे. हे सवाईचं बिल आहे. आम्ही व्हेज पसंता खाल्लाय, पसंदा खाल्लाय, रोट्या खाल्ल्यात दोन, जिरा राईस खाल्लाय हाफ आणि सगळं काही आहे. तर अशा प्रकारे हे बिल आहे ह्याचं. आणि इथे त्यांनी तिथेच ॲड केलेलं आहे की जी एस टी आपल्यालाच द्यावा लागणार आहे. तो चाळीस रुपये जी एस टी घेतलेला आहे त्यांनी. पण क्वालिटी एकदम बेस्ट आहे आणि क्लिनिंग पण छान आहे. काय म्हणतो क्वालिटी?
हो, आठशे sixty one, eight sixty one. पण तुम्हाला सांगते, पनीर पसंद आहे ना, मला खरंच पसंत आला आहे. एकदम टेस्टी होता. बिल किती पण असू दे पण. आणि कुलचा पण खूप भारी होता. तर टेस्टी फूड आहे आणि हायजीन पण चांगलं आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करू शकता. बिलमध्ये नंबर आहे त्यांचा, तर तुम्ही नक्की ट्राय करा.